अरे कोण म्हणतंय देणार नाही? उमेद आमच्या हक्काचं. अरे उमेद आमच्या हक्काचं. अरे उमेद आमच्या हक्काचं. उमेद आमच्या हक्काचं. जय उमेद, जय उमेद.
उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटना यांच्या वतीने आठ जुलैपासून आझाद मैदान मुंबई येथे मोर्चा चालू आहे. चार दिवस झाले तरी कोणीही मंत्री तिकडे फिरकले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणी नाराज झाल्या आहेत. तरी मुख्यमंत्री यांनी महिलांच्या मोर्चाची दखल घ्यावी अशी मागणी मोर्चामधील महिलांनी केलेली आहे. चार दिवस झाले उघड्यावर त रस्त्यावर पावसात थांबावे लागत आहे, कारण आझाद मैदान येथे पाच नंतर आझाद मैदान सोडावे लागते. तर पाहुयात आझाद मैदान येथील मुंबई प्रतिनिधी डॉक्टर स्मिता तरटे यांनी घेतलेला आढावा.